पूर्वी कोल्हापूर शहराची व सध्या कळंबा गावची जीवनदायिनी म्हणून ओळखला जाणारा कळंबा यंदा एकशे एक्केचाळीसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. संस्था काळात याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. पांढरी माती, घडीव दगड, सिसम, चुना यामध्ये केलेले तलावाचे बांधकाम अजूनही भक्कम स्थितीत आहे. करवीरचे चौथे शिवाजी महाराज यांच्या कारकिर्दीत तलावाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. इंजिनियर मेजर स्मिथ रॉयल यांनी तलावाची जागा निश्चित केली. तसेच कागलचे श्रीमंत जयसिंगराव आबासाहेब यांच्या देखरेखीखाली एकवीस मार्च अठराशे एक्क्याऐंशी ला या तलावाच्या बांधकामाला प्रारंभ करण्यात आला आहे. एक जुलै अठराशे त्र्याऐंशी ला या तलावाचे बांधकाम पूर्ण झाले. पावसाळ्यामध्ये कात्यायनी डोंगरावर पडलेला पाऊस ओढा आणि नाल्यांद्वारे सरळ तलावात मिसळेल इतकी सुंदर नैसर्गिक रचना केली आहे. त्यावेळी तलाव बांधणीसाठी प्रगत तंत्रज्ञान नव्हते म्हणून अनेक बैलजोड्या कारागीर व कळंबा ग्रामस्थ यांच्या मदतीने तलावाचे बांधकाम पूर्ण केले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमचं Kolhapur Explorer हे अकाउंट फॉलो करा.